तर बघा मित्रांनो, असा रस्ता आहे आम्हाला शेतातनं जाण्यासाठी. जनावराच्या ज्या काही पाऊल वाटा असतात त्या पाऊल वाटेतनं आम्ही जातोय. असं ह्यातून चालावं लागतंय. आत्ता मागच्या वेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस 2 महिन्यापूर्वी इथं चिखल इतका होता, महिन्यापूर्वी एकदम भयानक चिखल होता. आणि आता ह्यातनं चिखल कमी झाला आहे, फक्त ह्याच खुणा राहिलेत. बैलाचे जनावराचे पाऊल आहेत, ते पाऊल फक्त ह्याच्यामध्ये आहेत. असं आहे. आणि आता हे लावलेले आंबे आहेत, मी हे आमच्या शेतात आंबे लावलेले आहेत. दिसतात तुम्हाला, ही झाडं लावलेली आहेत. ह्याला मला वाटतं आता 2 वर्ष झाले असतील कदाचित, 2 वर्ष किंवा 3 वर्ष. आता ह्या वर्षी ह्याला कदाचित पाऊस भरपूर लागला आहे, पाऊस भरपूर पडला आहे आणि आम्ही तसं ड्रीप बी केलेलं आहे. यावर्षी त्याला मोहर लागेल असं आहे. आणि ही आमच्यात सीताफळीची झाड आहेत, भरपूर सीताफळ होती पण आमचा सीझन चुकला. आम्ही थोड्या रॉंग टायमिंगला आलो इथं आणि रॉंग टायमिंगला आल्यामुळं सगळं सीझन हुकला आमचा. हां, चला चला, आता इथे एक पेरूचं झाड आहे. पेरूच्या झाडाला बघूया आपण काय आहे का, पेरू वगैरे दिसतोय का कुठं खायला. अरे वा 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 वा, एक तर पेरू सापडला आहे.
जवळून घ्या, जवळून झूम करून.
एक तुम्हाला दाखवतो आता पेरू, तो म्हणचाल कुठं सापडला. हे बघा, मस्त पेरू आहे, एक नंबर पेरू सापडला. हे बघा, अरे बघा, एकात 2 आहेत. हे बघा आता हे दिसत आहेत, एकात 2 पेरू आहेत. आणि आता एक कुठला तरी खायला घ्यावं मग इकडं पण पेरू आहे, गावरान पेरू. हे लाल पेरू नाही कुठला, काय नाही काय नाही काय नाही, साधा पेरू आहे आपला, गावरान आपला खाण्यासाठी लावलेला पेरू आहे. हे बघा इथे एक आणखी दिसतंय आता मस्तपैकी. इकडे घ्या, इकडे दाखव, इकडे दाखव, अरे इकडे दाखव. तर मित्रांनो बघा, हे बघा हा पेरू आहे. एकदम साध्या पद्धतीत, म्हणजे छोटं होतं रोपटं त्यावेळेस आम्ही लावलेलं होतं. आता ह्याचं मोठं झालं आहे झाड. तर आता हा पेरू आहे. विकत घ्यायचं म्हटलं तर आपल्याला बाजारपेठेमध्ये किंवा बसमध्ये जर बसलो असेल तर 10 रुपयाला किंवा 15 रुपयाला एक फोड दिली जाते. ते पण ते त्रिकोणी आकाराची अशी कापलेली असते फोड, आणि त्रिकोणी, आणि ते 10 रुपयाला एक देतात. म्हणजे ह्या एका पेरूचंच 2 भाग केलेले असतात, वरचा काढलेला असतो आणि दुसरा, त्याला मीठ बीट लावून 10 रुपयाला देतात. तर आता आपल्या शेतातला घरचं, त्यामुळे काय अडचण नाही. आता आपण तोडूया. थोडंसं कच्चं आहे पण खायला पौष्टिक चांगला लागतो, त्याच्यामुळे आता आपण बघूया एकदा खाऊन. याला काय धुवायची गरज नाही, शेतातलं आहे त्याच्यामुळं एकदम मस्त. आणि अति पिकला असेल तर थोडासा आळ्या वगैरे होऊ शकतात, त्यामुळे आपण थोडासा गाबळा तोडला आहे.
एक नंबर चा. हे पेरू झाड आहे, एकदम मस्त पेरू झाला. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.